Hello friends, special menu या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण पालक आणि बटाटा यांच्यापासून मस्त हेल्दी असा एक पराठा बनवणार आहोत. तर तुमची मुलं पालक खात नसतील आणि दरवेळचा तोच आलू पराठा खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीचा पराठा एकदा ट्राय करून पहा. तर त्यासाठी आपला हा जो video आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर पराठे बनवण्यासाठी या इथे मी पालक घेतलेला आहे आणि आपण जो पालक वापरणार आहोत तो शक्यतो फ्रेश असा वापरायचा आहे. तर पालक स्वच्छ निवडून धुवून मी घेतलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या ठिकाणी मी गॅसवरती पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. पाण्याला व्यवस्थित अशी उकळी आली की त्या पाण्यामध्ये आपण निवडून घेतलेला पालक घालायचा आहे. म्हणजेच तो पालक या इथे आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर पालक ओव्हरकुक करायचा नाही, पालक थोडासा मऊ पडला तर तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर पालक खूप जास्त शिजवला तर त्याचा जो कलर आहे तो डार्क काळपट असा होतो. आपल्याला त्याच्यामध्ये असणारे जे जीवनसत्व आहेत ते घालवायचे नाहीत, फक्त 60 ते 70% आपल्याला पालक शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर पालक थंड झाला की आपण त्याची पेस्ट बनवूयात. तर कणिक मळण्यासाठी या इथे 2 चमचे म्हणजेच पिठाचा जो चमचा असतो त्या चमच्याने मी 2 चमचे पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडासा ओवा क्रश करून मी यामध्ये ॲड केलेला आहे. त्यानंतर आपण जो पालक शिजवून घेतला होता त्या पालकाची पेस्ट मी यामध्ये ॲड केलेली आहे. तर कणिक मळताना पालकाची जी प्युरी आहे त्या प्युरीमध्येच आपल्याला हे जे कणिक आहे ते मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला कणिक मळण्यासाठी पाण्याची आवश्यकता भासली तर अगदी थोडं थोडं पाणी तुम्ही यामध्ये ॲड करा. तर अशा पद्धतीने घट्टसर असं मी कणिक मळून घेतलेलं आहे. मला अजिबात पाण्याची या इथे गरज भासलेली नाही. तर पाण्याची आवश्यकतेनुसार वापर करून आपल्याला घट्टसर असं कणिक मळायचं आहे. खूप जास्त पातळ हे जे कणिक आहे ते आपल्याला मळायचं नाही. त्यानंतर हे जे कणिक आहे ते मुरण्यासाठी आपल्याला एक 5 ते 10 मिनटं तरी ठेवून द्यायचं आहे. ह्या कणकेवरती थोडंसं तेलाने आपल्याला ग्रीसिंग करून घ्यायचं आहे आणि कणिक मुरण्यासाठी आपल्याला ते तसंच ठेवून द्यायचं आहे. आपलं कणिक मुरत आहे तोपर्यंत आपण स्टफिंगची तयारी करूयात. तर कढईमध्ये मी थोडंसं तेल गरम करून घेते. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये मी जिरे ॲड केलेले आहेत. तर त्यानंतर कांद्याची जी पात असते त्या पातीचा कांदा मी अशा पद्धतीने कट करून यामध्ये ॲड केलेला आहे. खूप छान फ्लेवर येतो. त्यानंतर हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण यांची बारीक मी पेस्ट बनवलेली आहे, ती पेस्ट यामध्ये ॲड केलेली आहे. तर मी यामध्ये कोथिंबीर थोड्या प्रमाणामध्ये जास्त वापरलेली आहे, त्यामुळे ही जे पेस्ट आहे ती थोडीशी जास्त वाटत आहे. तर तुमची मुलं लहान असतील तर तुम्ही मिरची अगदी कमीच यामध्ये वापरायची आहे.
सर्व मसाले जे आहेत ते आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आलं लसूणचा कच्चेपणा दूर झाला की यामध्ये मी थोडीशी हळद ॲड केलेली आहे. जर तुम्हाला यामध्ये हिरवी मिरची वापरायची नसेल तर तुम्ही किंचित थोडंसं लाल तिखट जरी वापरलं तरी चालेल. सर्व मसाले व्यवस्थित भाजून झाले की यामध्ये मी उकडून घेतलेले 3 मध्यम आकाराचे बटाटे ॲड केलेले आहेत. शक्यतो बटाटा खूप जास्त शिजलेला नसावा. बटाटा जर पानचट झाला तर आपले जे पराठे आहेत ते लाटण्यासाठी दमू शकतात. अशा पद्धतीने बटाटा स्मॅश करून घ्यायचा आहे. बटाट्याच्या मोठ्या मोठ्या फोडी पराठ्यामध्ये येऊ नयेत यासाठी मी स्मॅशरचा वापर करून मस्त स्मूथ अशी जी बटाट्याची भाजी आहे ती स्मॅश करून घेतलेली आहे. बटाटे वडे बनवताना ज्या पद्धतीने आपण झणझणीत अशी भाजी बनवतो सेम त्याच चवीची भाजी या इथे मी बनवलेली आहे, जेणेकरून आपले जे पराठे आहेत ते व्यवस्थित लागतील. जर तुमची मुलं तिखट खात नसतील तर तुम्ही मिरची स्किप करा, खूप जास्त तिखट ही भाजी बनवू नका. त्यानंतर मी भरपूर सारी फ्रेश कोथिंबीर वरतून ॲड केलेली आहे, जेणेकरून आपल्या पराठ्यांना आणखीन थोडासा हिरवा कलर येईल. त्यानंतर आपण पराठे बनवायला घेऊयात. तर आपलं जे कणिक आहे ते व्यवस्थित असं मुरलं गेलं आहे. तुम्हाला ज्या आकाराचे पराठे बनवायचे आहेत त्या आकाराचं कणिक तुम्ही या इथे घेऊ शकता. आणि जसं आपण पुरणपोळी बनवताना उंडा घेतो आणि त्यामध्ये वाटीचा आकार देऊन कणिक भरतो किंवा स्टफिंग भरतो, सेम त्याच पद्धतीने आपल्याला या इथे करायचं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे जे स्टफिंग आहे ते भरू शकता. जर खूप जास्त स्टफिंग भरलं तर आपले पराठे साईडने तुटू शकतात किंवा फाटू शकतात, स्टफिंग बाहेर येऊ शकतं. यासाठी अगदी थोडं थोडं स्टफिंग आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. जसं पुरणपोळी बनवताना आपण सर्व जे काट आहे ते दुमडून घेतो, सेम त्याच पद्धतीने आपल्याला सर्व त्याच्या ज्या बाजू आहेत ते दुमडून घ्यायच्या आहेत. आणि आपण जसं पोळी किंवा चपाती लाटतो सेम त्याच पद्धतीने थोड्या थोड्या पिठाचा वापर करून हे जे पराठे आहेत ते आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. शक्यतो या इथे पराठे बनवताना आपण ज्या प्रमाणामध्ये हे जे कणिक तयार केलेलं आहे किंवा स्टफिंग भरलेलं आहे त्या प्रमाणामध्ये आपले जे पराठे आहेत ते साईडने थोडेसे फाटू शकतात, म्हणून आपल्याला अलगद असे हे जे पराठे आहेत ते लाटून घ्यायचे आहेत. तर जे स्टफिंग आहे ते साईडने थोडंफार बाहेर येऊ शकतं. तर खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही अशा स्वरूपाचा हा जो पराठा आहे तो मी लाटून घेतला. तेल, तूप किंवा बटर या तिन्हीपैकी कशानेही तुम्ही पराठा छान खरपूस असा भाजून घेऊ शकता. तर या इथे जो स्टफिंग आहे ते मी थोडंफार जास्त वापरलं होतं, त्यामुळे ते साईडने अशा पद्धतीने बाहेर आलेलं आहे. पण मस्त चवदार आणि एकदम हेल्दी असा हा जो पराठा आहे तो तयार होतो. जर तुमची मुलं पालक खात नसतील किंवा हेल्दी असं काहीतरी खाण्यासाठी तुम्हाला दमवत असतील तर अशा पद्धतीचा पराठा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर या इथे 2 ते 3 पराठे मी तयार केलेले आहेत. मस्त लोण्यासोबत हे पराठे एकदम भन्नाट अशा चवीचे लागतात. जर तुम्हाला माझा video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि एक छानशी कमेंट करायला विसरू नका. video पाहिल्याबद्दल धन्यवाद.